कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसतोय. मुंबईत कोरोना रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईत सध्या कोरोनाचे 53 रुग्ण आढळलेले आहेत. एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. तर उपचारासाठी महापालिका रुग्णालय आता सज्ज झालेलं आहे. मुंबईकरांना घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तर महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये कोविड-19 रुग्णांच्या उपचार आणि मार्गदर्शनाची सोय करण्यात आली आहे. तसेच रुग्णांसाठी मुंबई महानगरपालिका रुग्णालयांमध्ये विशेष खाटांची आणि विशेष कक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मुंबईत पुन्हा एकदा कोरोना डोकं वर काढताना दिसतोय. कोरोना रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील, महापालिकेतर्फे आता कशा प्रकारे याचा नियोजन करण्यात येतं आणि तयारी कशा प्रकारे करण्यात येते?
प्रज्ञा, मुंबईत कोरोनाचे 53 रुग्ण आहेत असं जे ते कोविडच्या उपचारासाठी महापालिकेकडून सज्ज आहेत. मुंबईत मे महिन्यात काही प्रमाणात कोरोनाचे रुग्ण दिसून येत होते. याबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं जे आवाहन आहे ते मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सोमवारी एकही जो आहे तो कोविड नव्याने रुग्णांची नोंद झाली नाही. त्यामुळे सध्याच्या घडीला मुंबई महानगरपालिकेअंतर्गत एकूण 53 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आहेत. राज्याच्या आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकही कोरोना बाधित रुग्णाचा मृत्यू झालेला नाहीये. महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये कोविड 19 रुग्णांच्या उपचार आणि मार्गदर्शनाची सोय ही करण्यात आली आहे. तसेच रुग्णांसाठी मुंबई महानगरपालिके रुग्णालयांमध्ये विशेष खाटांची येते आणि विशेष कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे.
जी
कोविड रुग्णांचे जे आजाराचं रुग्णांचं प्रमाण आहे ते अत्यंत कमी प्रमाणात अधूनमधून येतं.
जी
त्यामुळे मागील दिवसांपासून जर आपण पाहिलं तर सिंगापूर, हाँगकाँग, पूर्व आशिया आणि इतर देशांमध्ये कोविडच्या रुग्णांची संख्या वाढत असल्याचं दिसून येत आहे.
जी जी जी
कोविडच्या 19 प्रादुर्भावाच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून आरोग्य खाते त्यांनी सतत लक्ष ठेवून आहे. जानेवारी 2025 ते एप्रिल 2025 पर्यंत कोविड रुग्णांची संख्या खूपच कमी आढळून आली.
ठीक
त्यामुळे मुंबई परंतु मे महिन्यात काही रुग्ण आहेत ते दिसून आले. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाहीये असं जे ते मुंबई महानगरपालिकेकडून प्रशासनाकडून कळवण्यात.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.